नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 8 ऑगस्ट 2025. तर आज आलेला आहे दुसरा श्रावणी सोमवार. दुसरा श्रावणी सोमवार हा माता पार्वतीसाठी समर्पित असतो आणि ज्यांच्याकडून पहिल्या श्रावणी सोमवारी कोणतीच सेवा झाली नाही तर त्यांनी या दुसऱ्या श्रावणी सोमवारी संकल्प करून सेवा तुम्ही करू शकता. तर बरेच जण पहिला आणि शेवटचा श्रावणी सोमवार हे उपवास पकडत असतात. तर तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही सेवा आणि उपवास देखील करू शकता. श्रावण महिना हा भगवान शिवांना समर्पित असतो आणि या महिन्यामध्ये आपल्याला भगवान शिवांच्या जास्तीत जास्त सेवा या करायच्या असतात, कारण या महिन्यामध्ये शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेत असतं पृथ्वीवर आणि त्यामुळेच त्यांच्या जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायच्या असतात. तर आज दिवसभरामध्ये केव्हाही भगवान शिवांच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर तो कोणता आणि कसा उपाय करायचा आहे, तर यामुळे आपल्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर होतील, कर्ज असेल तर ते देखील कमी होण्यास मदत होईल किंवा त्यातून मार्ग मिळेल. तर कोणता उपाय आपल्याला करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर हा उपाय आपल्याला मंदिरात जाऊनच करायचा आहे. तर मंदिरामध्ये जितकी सात्विकता असते तितकी घरामध्ये नसते आणि त्यामुळेच आपल्याला हा उपाय मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. आणि ज्यांना हा उपाय या श्रावणी सोमवारी करणं शक्य नसेल तर त्यांनी तिसऱ्या किंवा चौथ्या श्रावणी सोमवारी हा उपाय केला तरीही चालेल. तर या उपायासाठी आपल्याला एक कमलगट्ट्याचा मणी घ्यायचा आहे आणि तो आपल्याला स्वच्छ धुवून भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये जेव्हा आपण जल अर्पण करत असतो तर तेव्हा त्या पाण्यामध्ये आपल्याला हा कमलगट्ट्याचा मणी टाकायचा आहे आणि तेच पाणी भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे आणि त्यासोबत आपल्याला हा मणीसुद्धा त्या पाण्यासोबतच अर्पण करायचा आहे. आणि हे करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्रजाप आपल्याला करायचा आहे किंवा भगवान शिवांचा जो मंत्र येईल तो तुम्ही पठण करून हे पाणी म्हणजेच हे जल अर्पण करू शकता. तर कमलगट्टा तर हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि आपल्याला जर काही आर्थिक अडचणी असतील तर त्यासाठी तुम्ही हा उपाय अवश्य करा. तुमचे पैसे कोणाकडे अडकलेले आहे किंवा तुमच्यावर कर्ज असेल तर तो कमी होण्यासाठी किंवा त्यामधून मार्ग मिळण्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तसेच तो मणी घरी आपल्याला आणायचा नाही, तर जेव्हा आपण जल अर्पण करतो तर त्यासोबत तो शिवपिंडीवर आपल्याला अर्पण करायचा आहे आणि तो परत आपल्याला घरी आणायचा नाही. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ ही पांढरे तीळ आहे तर त्यासाठी देखील आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर पांढऱ्या तिळांचा आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये किंवा घरामध्ये देखील करू शकता. तर यासाठी आपल्याला 21 अखंड तीळ घ्यायचे आहे आणि हे सर्व तीळ आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला कमलात्मक मंत्राचा 11 वेळा, 16 वेळा किंवा 21 वेळा पठण करायचं आहे. आणि त्यानंतर पांढरे तीळ हे भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे आणि भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे की जी काही तुमची अडचण असेल, मग आर्थिक अडचण असेल किंवा इतर कोणत्याही अडचणी किंवा संकट असतील तर त्यातून मार्ग मिळण्यासाठी भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे. श्रावण महिन्यामधील श्रावणी सोमवार हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि त्यामुळेच या दिवशी तुम्ही ज्या काही उपाय सेवा कराल तर त्याचं फळ नक्कीच भेटत असतं. त्यासोबतच ज्यांच्या घरामध्ये साध्या पानांनी देखील भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर अभिषेक होत असतो तर त्या घरामध्ये भगवान शंकर हे सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असतात. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे तीळ तुम्ही वापरले आहेत, या उपायासाठी जे तीळ वापरलेले आहे तर ते तुम्ही दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाकले तरीही चालेल. तर अवश्य तुम्ही उद्या दुसऱ्या श्रावणी सोमवारी कमळगट्ट्याच्या जो मणी आहे तर त्याचा हा उपाय आणि 21 तिळांचा हा उपाय अवश्य आवर्जून करा. दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही करू शकता. तर तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील तर त्या कमी होण्यास मदत होईल. तुमच्यावर जो काही कर्ज असेल तर त्यातून तुम्हाला मार्ग मिळेल, तो कमी होण्यासाठी मार्ग देखील मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.